राज्याचा ताटकणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण माझ्या राजाचं असे एकही मंदिर नसताना कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात, असा राजा श्रीमान शिवाजीराजे भोसले. ये संभा मर सकता है, ये संभा मर सकता है, लेकिन बेईमान नहीं हो सकता, असा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. ज्या मर्द मावळ्यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज, छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मान देऊन हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महामानवांना, विचारवंतांना मी सई सतीश वाळके प्रथम अभिवादन करते. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असं वाटतं खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेताच शरीर अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा, अरे नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मला, मी मराठी असल्याचा, मी मराठी असल्याचा. या सह्याद्रीमध्ये छाती फुगवून फिरण्याचं धाडस फक्त तीनच व्यक्ती करू शकतात, ते म्हणजे पहिला वाघ, दुसरे वारे आणि तिसरे मराठे. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजे अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता, राजे अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळी भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळी भगवाच लावला असता. शाहिस्तेखानाची बोटे छाटली हे सगळ्यांना माहितीये, पण जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे छाटली त्यावेळी शाहिस्तेखान इकडे तिकडे धावत आणि पळत होता. त्यावेळी त्याच्याकडे त्याची एक बहीण आली आणि म्हणाली, भाईजान भाईजान गजब हो गया, वो नराधम सीवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळी शाहिस्तेखान तिला म्हणतो, चुप कर पगली, चुप कर पगली, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की गर्दन मार सकता है, पर ये सीवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं डाल सकता. शत्रूलाही माझ्या राजाच्या चारित्र्यावर विश्वास होता. त्या काळी शिवरायांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती, महिन्याला 1500 रुपये मिळत नव्हते, पण माझ्या राजाच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण योजना मात्र नक्कीच होती आणि ती त्यांनी सुरू केली होती. आज अमेरिकेच्या कोस्टल विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. जगातील सर्वात पहिला इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली. रायगडावर गेल्यावर एक पत्र आहे, त्यात शिलालेखात असं लिहिले, याव चंद्र दिवा करोती. त्यात महाराज असं म्हणतात, या पृथ्वी तलावर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य असणार तोपर्यंत रायगडावरचा दगड आणि दगड आणि प्रत्येक वास्तू टिकेल. इतिहास वाचत असताना त्यात शिवरायांचं रूप पाहता थक्क व्हायला होतं की इतके अष्टपैलू अष्टवधानी संपूर्ण पुरुष माझ्या नजरेत नाहीत. आदर्श राज्यकर्ते, थोर सेनानी, प्रजादक्ष, धर्मा.